अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या बोरगाव मोहना या गावात मी सध्या आलो आहे. या गावातली पांदन रस्त्याची कंडिशन पाहण्यासाठी मी सध्या चाललो आहे. पहा लोक माझ्यासोबत किती जण आहेत. हा पहा, हे आहेत म्हटलं कास्तकार. हे परिस्थिती आहे म्हटलं गाव खेड्याची. अरे बापा, शहरात जर ज्याच्या घरापुढे रस्ता नाही ना, निरा लोक सनसन घर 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 करतात. आणि हे कास्तकार पहा, ज्याच्या भरोश्यावर पुरी भारताची काय म्हणतात त्याला आर्थिक स्थिती चालते, ज्याच्या पोटात अन्नाचा कण पडते ते कास्तकार आहे. एवढे मोठे कास्तकार घेऊन मी आता त्या पांदन रस्त्याची कंडिशन पाहायला चाललो. तो कोण्या पद्धतीचा रस्ता आहे, तर चला माझ्यासोबत. घ्यायची होती की मध्ये म्हणून म्हटलं चला.
हा चांगलं धुणं घ्यायचं ते.
हा हो भाऊ, गाडी गिडी तर पाणी असलं की जातच नाही.
नाही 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 गाडीचा विशेष नाही, बंडीन जात. आमची तिकडे वावरा आहे, इथून रामापूरला टच झालेले.
हा
हाताचे पोते डोक्यावर द्यायला लागते अर्धे अर्धे करून.
हो बरं, हे जे वावरावाले आहेत याचं काय म्हणणं आहे?
सगळेच म्हणणं आहे रस्ता पाहिजे.
हे हे- हे वावरावाले याच्यात
हा, या रस्ता मोठा आहे ना, या इकडे आहे ना, ते गवत आलं ना सगळं इकडं.
चालत चालत आलो म्हटलं एक किलोमीटर दूर. या शेतकऱ्याची मी कमाल मानतो बोरगाव मोहन्याच्या. हे पांदन कमी आणि ते एखाद्या हॉरर चित्रपटात पाहता झाडं हिरोईन पाहिजे तिच्या मागं हिरो पाहिजे. हॉरर चित्रपटाची शूटिंग करासारखं ठिकाण बोरगाव मोहना ते रामापूर आहे. पा डोबरं किती मोठा आहे. बरं, दोन दिवस झाले जरासा शितोळा खणला आहे म्हणून, नाही तर या रस्त्याने किती माणसाले चालायला सुचत नाही हो. सांगा कास्तकारानं कसं करा. एका इकडे यावर्षी जर पाणी म्हणसाल तर राजू सुसुदीन राहिलं आणि दुसऱ्या बाजूने या रस्त्याची कंडिशन काहून काच्यात अटकला काच्यात नाही. एकीकडे शासनाच्या माध्यमातून मोठे मोठे रस्ते बांधण्यात आले. रस्ते बांधा ना तुम्ही बापा, चार पदरीने आठ पदरी बांधा, आठ पदरीने अभयातून रस्ते बांधा ना, पण कास्तकाराले त्याच्या वावरातला उत्पादित केलेलं अगैत घरालोक मिळाले रस्ता जाना. पहा कास्तकार किती मोठे आले. बरं, माहीत चुकी अशी झाली, याने सात आठ खेप फोन केला मले, पण मले सतराशे छप्पन नवरे एकही ना आवरेशी मी गोट असले आणि मला टाइम झाला. पण शेतकऱ्याची असणारी कंडिशन पाहायसाठी मी इतक्या दूर आलो. हो, लोकांचं काय म्हणणं आहे, कारण मी बी शेतकऱ्याचाच आहो आणि शेतकऱ्याच्या असणाऱ्या अडचणी आपल्याला साऱ्यात जास्त माहित आहेत. हे कंडिशन पाहून म्हणजे मी एक किलोमीटर एक दीड किलोमीटर पैदल आलो, तिला लाय लाय करून आलो अंदरच्या अंदर. पण आता तुमच्या पुढे सारखं बोलाच लागते मला. या रस्त्यासाठी खस्ता खाणारे हे सारे कास्तकार, त्यातला एक चेहरा माझ्यासमोर आला. भाऊ, काय त्रास होत सांगा बरं जरासं.
माझं नाव प्रवीण दादाराव चौधरी, बोरगाव मोहना.
हं,
पांदन रस्ता सात वर्षापासून मंजूर झाला साहेब, पण अजूनही मंजूर झाला तर रस्त्याची दुर्दशा पाहून घ्या कशी आहे.
हं,
तर किती काही येऊन गेले आमदार, काहीच रस्त्याचं काहीच नाही केलं.
हो. हं, हं,
निरा खाचा बाजार केला, दुसरं काहीच नाही केलं. ह्या पहा आता रस्त्याची दुर्दशा तुम्हाला दिसूनच राहिली आहे. तुम्ही आता स्वतः पाहून राहिले, सर्व कास्तकार माझ्या मागं आहे, पाहून घ्या तुम्ही हे रस्ता पहा.
हं, हं.
नसतो थोडासा मालही जर पोतं जर न्यायचं काम पडलं, पोतं डोक्यावर न्यावं लागते खताचं. अशी पोझिशन आमच्या बोरगाव मोहना पांढर रस्त्याच झाली आहे, रामापूर ते बो- अं, बोरगाव मोहना.
आणखीन एक कास्तकार दादा, या रस्त्याची कंडिशन पाहिली राजू. अरे स्वतंत्र भारत होऊन पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त टाइम झाला, रस्ते जर म्हणसाल तर निरा आभाळात रस्ते बांधण्यात आला, मोठे मोठे उडानपूल आहे. या रस्त्याची कंडिशन पाहिला राजू, मला तसं मन निरा तिळपापड होणार माझं.
माझं नाव मोहन ठाकरे. माझी शेती आहे सहा एकर. गेल्या वीस वर्षापासून हा रस्ता असाच विस्कळीत पडलेला आहे.
हा.
आमदार आले, खासदार आले, एकाने कोणता रस्ता केला नाही. फक्त दिशाभूल करून आमच्यापासून मतं घेतली आणि आम्हाला या रस्त्याची वाटचाल करायला लावली.
हम्म.
याच्या पुढे जर कोणी जर कोणता आमदार खासदार येत असेल तर त्याला पहिले आम्ही प्रश्न हेच विचारणार का हा रस्ता पहिले कंप्लीट कर, नाही तर तू तुझ्या घरी राहणार नाही, आम्ही आमच्या घरी राहतो.
हम्म. हा.
हा, तर कोणाशी आम्ही गपके राहणार नाही. याच्या पुढे तीव्र आंदोलन करून सात दिवसाच्या अंदर नाही करत तर दाद जर दिली नाही तर तर आज काय फसत जाते, टोंगापर्यंत फसावं लागते, लेकरं बाय उपाशी मरते, डोक्यावर पोतं घेऊन जावं लागते.
बरं, त्रास काय होणार कास्तकाराला? हम्म.
तर आम्ही काय करावं हे तुम्ही सांगा आम्हाला. हो, ह्या शासनाला लाज वाटायला पाहिजे. हो.
अं, या ठिकाणच्या आणखीन एक कास्तकार आहेत आमच्या संगीतात एक गायकवाड, त्याचाही वावर दुरा इकडेच आहे. काय त्रास होणार ते सांगा ना जरा सर.
आम्हाला इतका त्रास आहे साहेब का विचारूच नका.
हं.
आमदार साहेबांना ही विनंती आहे माझी का ह्या रस्ता वीस वर्षापासून अजिबात ह्या रस्त्यानं चालता येत नाही. आमच्या शेताचे नुकसान होऊन राहिले. आमच्या जे शेतामध्ये पिकते ते महिनाभरापासून महिनाभर आम्हाला शेतातच ठेवावं लागते आमचे धान्य. नंतर ह्या रस्ता चांगला झाल्यावर तेव्हा डोक्यावर माणसं सांगून आम्हाला आमच्या घरी पोसावं लागते.
हम्म.
अं, कारण ह्या रस्त्यामुळे आम्हाला इतका त्रास होत आहे. टोंगे टोंगे आमच्या म्हटलं पाय फसत आहे म्हटलं, मजूर आमच्याकडे कामाला यासाठी कंटाळते म्हटलं.
हम्म.
या कारणामुळे आम्हाला ह्या आम आमदार साहेबांना हे म्हणायचं आहे का तुम्ही निवडून आले ना तर फक्त ह्या रस्त्याचं पहिले काम करा बोरगाव मोहना येथे. हे माझी नम्र विनंती आहे.
आशिष दादा चौधरी आहेत. आशिष दादा, अं, केवढ्याला मागितला होता बगीचा आणि आज कंडिशन काय आहे बगीच्याची?
बगीच्याची कंडिशन तर तुम्ही विचारूच नका. आज एवढी बेकार परिस्थिती आहे बगी- बगीच्याची.
हम्म.
माझा बगीचा पाच लाखाला मागितला होता, आज त्याचे दोन लाखही होते का नाही होत या रस्त्यामुळे.
हम्म. हम्म.
सर्व अं, संत्रा खाली आला अक्षरशः.
हम्म.
आणि जो राहिला सुला आहे तो माल कुकडून काढाव हे पंचित आहे कास्तकाराच्या समोर मोठा प्रश्न आहे हा. कारण की गेल्या वीस वर्षापासून इकडून आम्ही येणं जाणं करत आहे. आता तुम्ही ह्या गड्डा समोरचा पाहू शकता का याच्यात पूर्ण बैल चालू शकत नाही व्यवस्थित, बैल मोडते गेला तर माणूस चालू शकत नाही.
हा. हम्म.
तो अं, काढायला तोडणीला आलेला माल हा काढायचा कसा, हा सर्व अं, शेतकऱ्यासमोर प्रश्न आहे.
हम्म.
आणि नुसतं बगीचाच नाही तर सोयाबीन झालं, कपाशी झालं, कपाशीला खत जर द्यायचं असेल तर या रस्त्यानं एक पोतं खताचं नेता नेता येत नाही साधं.
हा.
म्हणजे शिदुरीचा डब्बा तोही भारी होते या रस्त्यानं जर गेलो तर, बाकीचं तर दूरच राहिलं.
हम्म. हो ना. हम्म.
ह्या रस्त्याच्या मुळं आता आम्हाला असा प्रश्न प- पडला का निसर्ग असा करू राहिला, अं, शासनाची कोणती मदत नाही सध्याच्या परिस्थितीत.
हम्म.
मग आता आहे शेती आहे हे करावी, आमच्या युवा अं, पिढीसमोर असा प्रश्न आहे का हे आहे शेती हे करावी का काय करावं हे आम्हाला सुचून नाही राहिलं.
हा.
ह्या रस्त्याचा प्रश्न अं, खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, कोणी एवढा निकालीत लावावा अशी आम्हाला आमची त्याच्यासमोर नम्र विनंती आहे.
आणखीन आणखीन एक शेतकरी आहे जेले या रस्त्याच्या ना वज्जर त्रास होणार. भाऊ सांगा बरं, काय अडचण आहे तुमची तर?
मी रवींद्र पंजाबराव बंड, माझं शेत आहे इकडे दोन एकर.
हा. हा.
या रस्त्याची कंडिशन भलतीच खराब आहे भाऊ.
हा.
या रस्त्याला म्हणजे पायदळ जाणंही कठीण आहे.
हम्म.
मोठे मोठे साप असते, ते असते, पोरं रस्त्यानं जाते.
हम्म. हम्म.
पण ते पोरं आता काय घरी ये- वा- वापस येईपर्यंत मायबापाचा जीव लागत नाही.
हा.
बंड्या फसतेत, बैल फसतेत, हे सगळंच होते या रस्त्यानं.
हम्म.
अ, तोपर्यंत हा रस्ता साधारण ह्या याचं मातीकाम झाला आहे, त्याच्या समोर तर काहीच नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि याचा आता या इलेक्शनच्या पहिले बच्चू कडू येणं गोटा लावला, भूमिपूजनही झालं, पण ते कुठं थांबलं हे काही आम्हाला समजून नाही राहिलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आमचं विनंती अशी आहे का ते बच्चू भाऊ कडू असो किंवा प्रवीण भाऊ तायडे असो, आमचा हा रस्ता झाला पाहिजे असं आम्हाला वाटते.
हम्म. हम्म.
म्हणून हा रस्ता त्वरित झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळे लोक इथं तुम्हाला आमचं घराणं घेऊन आलो आहोत.
बोरगाव मोहना ते रामापूर जो हा कास्तकारी कराचा पांदन रस्ता आहे, या रस्त्याची मी कंडिशन तुम्हाला दाखवली. शेतकरी वर्ग आहेत, साधे सुधे लोक आहेत, काय बोलतील मीडियाच्या पुढे? आता मला सतरा छप्पन रोज लोक रोज भेटतात, त्याच्यानं मला माझ्या तोंडाला जराशी जीभ नाही वाईट आहे. पण या शेतकऱ्याची कंडिशन पाहिली राजो, अरे हा रस्ताच नाही आहे. एवढी भयानक स्थिती आहे की मा मला संताप झाला की या कास्तकारांना कास्तकारी करा कशी. एका इकडे म्हणतो आम्ही शेतकऱ्यासाठी हे देऊ ते देऊ, अरे ते द्या का नका देऊ, तुम्ही भाव देऊन नाही राहिले. यावर्षी तुफान पाणी पावसाच्या ना वज्र लोक नुकसान झालं आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी वावरात जायला साधा रस्ताही नाही. या शेतकऱ्यानं जीवन कसं जगा? दुसरी गोष्ट अशी होईल होऊन बसली आहे म्हटलं भाऊ की कास्तकारी करते पोरग म्हटलं की त्याला पोरगी नाही भेटणार आणि हांगाचे हाळ पाळ करू करू हे कास्तकार शेती करून आले. दोन दोन तीन तीन महिने त्याला त्याच्या वावरात वरली सारखं पीक लावून ठेवा लागते, चोरा चोट्टेपासून तर साया निसर्गाच्या कोपापासून वाचवा लागते. दुसऱ्या बाजूनं कास्तकाराच्या पोराचे लग्न होऊन नाही राहिले मुंजा पुऱ्या गावात. हे कंडिशन वस्तुस्थिती आहे. मी काय भावना अनावर करून आलो, मी माय फक्त भूमिका मांडणालो. हे लोक बोलता येत नाही. या रस्त्याने मी चालत चालत आलो, मा जोळ्याला एवढी माती लागली की मा जोळ्याचं एका एकाचं वजन किलो किलोभर झालाय. हे कंडिशन या ठिकाणच्या लोकांची मी तुम्हाला दाखवली. आणि हे चेहरे पहा, हे हे तुम्हाला असं काही वाटत नाही हा शेतकरी ओरिजिनल हाळाचा कास्तकार वर्ग आहे. पहा बा, तुम्हाला जर काही मा बातमीतून वाटत असेल आणि या लोकांचे जीव घ्यायचे नसतील तर हा रस्ता बांधा, नाही तर वरूनही वरचाही जीव घेऊन आला आणि तुम्ही खालचे जर जीव घेसाल तर सांगा, म्हणजे शेती प्रधान असणारा हा भारत देश सत्यानाश आहे, सारा सत्यानाशच आहे. आणि सत्यानाश जर टाळायचा असेल तर या शेतकऱ्याच्या मागण्या पुऱ्या करा बाबा, हे विनंती आहे लोकांची. नाही तर येण्या येणाऱ्या सात दिवसात हे काय चितंबा करतील सांगता येत नाही.